इतिहासातील अशी एक घटना, राजकीय निर्णय की त्यांनी अख्खा देश हादरून गेला होता. तो म्हणजे इंदिरा गांधींनी लादलेली आणीबाणी. 25 आणि 26 जून 1975च्या दरम्यान देशात आणीबाणी लागू झाली होती. तत्कालीन राष्ट्रपती फखरुद्दीन अली यांनी इंदिरा गांधींच्या सांगण्यावरून आणीबाणी लागू करण्याच्या ड्राफ्टवर सही केली होती आणि त्यावेळेस इंदिरा गांधी यांनी स्वतः रेडिओवर आणीबाणीची घोषणा केली होती. 26 जून 1975ला सकाळी जेव्हा देशात आणीबाणीची बातमी देशात पसरली तेव्हा सर्वांना धक्का बसला. हा भला मोठा राजकीय भूकंप होता. पण इंदिरा गांधी यांनी अचानक आणीबाणी का लागू केली? खरे कारण काय होते? तर इंदिरा गांधींना न्यायव्यवस्थेचे पंख छाटायचे होते. न्यायपालिका आणि इंदिरा गांधी यांच्यातील वाद जुना आहे. या वादाचे मोठे उदाहरण 24 एप्रिल 1973मध्ये केशवानंद भारतीच्या प्रकरणात सुप्रीम कोर्टाच्या इतिहासात प्रथमच 13 न्यायाधीशांच्या पीठाने निर्णय दिला होता. निर्णयात असे म्हटले होते की संसद आपल्या घटनात्मक अधिकारात राज्यघटनेतील सर्व तरतुदी बदलू शकत नाही. तेव्हाचे तत्कालीन सरकारने शिफारस केलेले सरन्यायाधीश ए. एन. रे यांनी बँकांच्या राष्ट्रीयकरण, प्रिव्ही पर्स आणि केशवानंद भारती प्रकरणात सरकारची बाजू घेतली होती. त्यानंतर बाजूला करण्यात आलेल्या तीन न्यायाधीशांनी राजीनामा दिला. न्यायाधीशांना त्रास देणे सुरू झाले होते. सरकारविरोधात पहिली प्रतिक्रिया गुजरातमधून आली होती. जयप्रकाश नारायण JP यांच्या नेतृत्वात संपूर्ण क्रांती आंदोलनाने पेट घेतला होता. परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत चाललेली होती. इंदिरा गांधींनी गुजरात विधानसभा भंग करून तिथे निवडणुका जाहीर केल्या. गुजरातनंतर बिहारमध्ये JPंच्या नेतृत्वात आंदोलन सुरू झाले. 8 एप्रिल 1974 रोजी पाटण्यातील रस्त्यावर मूक मोर्चा काढण्यात आला. त्याला किनार होती. 3 आठवडे हिंसाचार सुरू होता. त्यावेळेस JPच्या आंदोलनाला मोठा पाठिंबा होता. यात जनसंघ, त्यावेळेचा CPM आणि सर्व विरोधी पक्ष त्यात जोडले गेले. देशात धरणे, निदर्शने चालू झाली होती. जॉर्ज फर्नांडिसने 1974मध्ये रेल्वेचा सर्वात मोठा संप पुकारला. इंदिरा गांधींनी डिफेन्स ऑफ इंडिया कायद्याची मदत घेऊन रेल्वे कर्मचाऱ्यांचा संप 3 आठवड्यात मोडून काढला. इंदिरा गांधी यांच्या सरकारला घेरण्यासाठी विरोधी पक्ष, कामगार युनियन, विद्यार्थी आणि विचारवंतांनी रस्त्यावरची लढाई सुरू केली. 1971 साली इंदिरा गांधी यांनी रायबरेली लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवला होता. त्यांच्या विरोधात असलेले राजनारायण यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. राजनारायण यांनी अलाहाबाद उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली. इंदिरा गांधींनी गैरमार्गाने विजय मिळवला असा आरोप करण्यात आला. निवडणूक प्रचारासाठी निर्धारित केलेल्या खर्चापेक्षा जास्त खर्च तसेच सरकारी अधिकारी हे त्यांच्या प्रचारात सहभागी झाल्याचे राजनारायण यांनी सांगितले. 24 जून रोजी सर्वोच्च न्यायालयात इंदिरा गांधी यांच्या विरोधात भ्रष्टाचार हा मुद्दा टिकला नाही. केवळ लोकसभेत मतदानाला प्रतिबंध केला गेला. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे इंदिरा गांधी दिलासा मिळाला असला तरी जेपी आंदोलनामुळे उत्तेजन मिळाले. पंतप्रधान इंदिरा गांधींनी राजीनामा द्यावा म्हणून विरोधी पक्षांनी सत्याग्रह केला. पण सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येताच दुसऱ्या दिवशी आणीबाणी लागू करण्याचा वटहुकूम तयार करण्यात आला. तो राष्ट्रपतींकडे पाठवण्यात आला. देशाच्या ऐक्याला धोका निर्माण झाला आहे, अशी माहिती सरकारला मिळाली. त्यामुळे आणीबाणी लादणे महत्त्वाचे असे पत्रात नमूद करण्यात आले होते. 1978 साली पत्रकार जोनाथन डेबलेबे यांना इंदिरा गांधींनी मुलाखत दिली होती, ज्यामध्ये आणीबाणी लावण्यासंदर्भात भारताच्या अंतर्गत सुरक्षेला खरेच धोका निर्माण झाला होता का, असा प्रश्न विचारण्यात आला. त्या प्रश्नाचे उत्तर इंदिरा गांधींनी सांगितले की, हो, हे स्पष्टच होते. संपूर्ण भारतीय उपखंड अस्थिर झाला होता.